गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी इतल्या सेवेत दाखल होत आहे कॉलेजमध्ये असताना जेव्हा एखादा लांब भाषण करायला पहिलं टाळ बाजूला तुम्ही शिट्टे आणि टाळे बजाल ना मला माहित आहे की आपण उडत घेतलं पाहिजे आदरणीय वंदनीय वडील माझ काळी माझे मित्र गोपीनाथजी मुंडे वंदन करतो मगाशी अजित दादा बोलले पंकजा बोलल्या एक लक्षात घ्या त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली जात भेट बांधली होती तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला नीट ऐका यांचं संपूर्ण कुलदैव शेखर शिंगणापूर देवस्थान कामाच्या निमित्ताने त्यावेळेस मला सांगितलं कोणी मुंडे साहेबांनी त्यावेळेस तिथं ते आले त्यातनं त्यावेळेस सगळे कारखानदार हे काय नव्हते सगळे ऊसतोड कामगार हे ते त्यांचे जे झटले जगले आज मला सांगा तिने पंकजांनी तुमच्याकडं हात पासून हे करायचं मला एक सांगाव मग सगळ्यांचे लांब लस सगळे सगळे आमदार खासदार सगळे जे काय मला एक सांगा एक प्रश्न विचारतो तुम्हाला जेव्हा कृपया कौन, कोण कोणावर भेग सगळ्यांचं शरीर आणि स्वास्थ्य व्यवस्थित राहिलं पाहिजे त्यावेळेस का कोण विचार करत नाही जेव्हा चुकून मागून हॉस्पिटलला जातो आपण त्यावेळेस का त्यावेळेस आपण ब्लड ग्रुप चेक करतो का तो ओ पॉझिटिव्ह ओ नेगेटिव्ह हे निगेटिव्ह ते निगेटिव्ह निगेटिव्ह त्यावेळेस का विचार करत नाही की हा मराठा समाजाचा तो असतो ह्या नाही रक्त पाहिजे मग तुमचं आमचं सा रक्त तेवढंच आहे लक्षात घ्या फक्त कोणी काय म्हणत असेल ना त्याला सांगू द्या मग त्याला वेगळं काढू तिथंच ठेवू आणि बस कोणी रक्त द्यायचं नाही अह काय बोल मला अजून मी रडणार नाही रडणार मग मी तर म्हणतो त्याला मागच सांगितलं इतकं मी तुम्ही सातरच नाही बिनविरोध मी फॉर्म तुमच्या विरोधात आणि अळून फॉर्म काढून घेतो एवढी छोटी स्कीम कळली नाही तिला तर काय म्हणलं जातं काय आजी दादानी लई खूप बोललं असं तस पण एक लक्षात घ्या आज तुमच्या सगळ्यांचा विकासाचा प्रश्न आहे सुरेश दादा दस असतील धनु धनु माझ कॉलेजला आता त्याला धनु काका म्हणतात काय काय माहित नाही पण हे सगळे माधोजी जानकर बाळासाहेब हे ते सगळे लांब लचक यादी आहे सगळे मान्यवर मला एक सांगा हे एवढे बोलले मला का बोल मला तेच कळत नाही काय शिल्लक ठेवलं नाही पण एक सांगतो बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचारत नाही जाऊन देऊ कॉलेज काय वासका ऐका एक मी एक मला एक सांग इथे जेवढ्या आहेत महिला वडीलदारी लोक येते एक लक्षात घ्या आज आपण बोलतो ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार तुम्हाला वाटतंय का ही तुमची काळजी घेणार नाही तुमची वडीलधारी लोकांची मुलगी आहे मित्रांची बहीण आहे आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं एक सांगतो तुम्ही जर केलं नाही ना एक सांगतो नीट ऐका मी राजीनामा देईन मग तिला तिथनं निर्णय पण तस होत नाही आणि इथं आहे ना मी येताना बघल होतो हे सगळं आहे ना कम्पाऊंड अगोदर कुलूप लावले तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर नाही तर इथून बसा आज काय ते जीवाभावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा नाही कधी मिळणार काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही तिला नाही निवडून गेलं तर माझ्याशी गाठ आहे तुम्ही पण हे विचार करत असणार मग आजी तर आनंद काय ठेवलंच नाही हे ते की रेल्वे लाईन हे कशामुळे होतात ऐकून एक मिनिट हो थांब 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 हे थांब ऐका एक मिनिट ते कशामुळे कशामुळे होत ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जात नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीच वाटप केलं जातं काय होतं मला सांगा ना बीड म्हणजे आज फरक पडला का नाही मगाशी शेवटी पाणी आम्ही देणारे लक्षात घ्या तसल नाही पाणी फार निरा देवघर हे जे धरण आहेत तिथं सपाट जमीन आहे तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत तिथनं दादा म्हणजे म्हणाले हो हो ना त्यातनं इतनं पाईपलाईन येते अ मला सांगा हे कधी होणार जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो जेव्हा तीन सरकार असतं तुम्ही त्याचं काय करणार अ यांचं एक मत पण होत नाही कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्यावरनं भांडणं एक नेतृत्व तुम्ही स्वीकारा मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही पण एक सांगतो अनेक पंतप्रधान जवळने बघितले आज मला सांगा आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी गरिबी हटाव देश बचाव हा बोलला सोपच जय जवान जय केसन माझ्यावरती विश्वास ठेवू नका पण एक सांगतो विचार करा ना तुम्ही सज्ञानात तुम्हाला मताचा अधिकार आहे मग मग का विचार करत आज मला सांगा आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस झालं नाही जवानांच्या बाबतीत तेव्हा आज तुम्ही विचार करा किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना राबवलं तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे आणि एक सांगतो कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या <प्राणी> तलवार उत्साह आता <था। प्राणी> माझ्या <तुमाजना> नड्यावर <दरन बारे>। नको पण <प्राणी> कधीतरी आणण्याच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या इथं अंतर करणाला विचारावं मग तुम्हाला कळ शपथ मला का बोलवलं मला माहित नाही पण मी आलो चकटफू मध्ये यायला हेलिकॉप्टर भेटतोय म्हणलं कधी ना बसलो ते आपण जाऊ म्हणून आलं मी असं तुम्हाला वाटत असेल मी आलो इच्छा करता नीड वागा लई लांब बा, लागत सगळे भाषण होत होते पण बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो नाही तर छाळाला मी येणार तुम्हाला वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना पण <पार्ण> Bye. आमची प्रचार सभा नव्हती ही विजय सभा होती लक्ष आता काय बोलायचं नेहमी काल पण तुमचं होतं पंकज काय वेगळे नाही मुंडे साहेबांचं सा अंतर करणार मला कोण कर नव्हतं आमचे वडील वाढल्यानंतर होतं माझं बोल चाल त्यावेळेस माझं बोल तरी चाललं माझ्या गळ्याची शेपटी महाराज शपथ तुम्हाला कोणी पण काय म्हणाला प्लीज शपथ सांगतो तिला देणार ना निवड माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथ तिथून निवडून आणतो मग बघतो तुमच्याकडे संगी हज़ार <laughs>